महापालिकेच्या स्वातंत्र्य दिन समारंभात एक दिव्यांग अंधजन बांधवानं पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय चार चाकी वाहनाची काच फोडून आपला निषेध नोंदवलाय. विनायक सोपान ओव्हाळ या दिव्यांग अंधजन बांधवांच्या मागण्यांकडे महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सातत्यानं दुर्लक्ष केल्यामुळे अंधजन बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय वाहनाचं काच फोडून आपला निषेध नोंदवला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांनी अचानक राडा घातल्यानं महापालिकेतील उपस्थित सर्वजण अवाक झाले होते. त्यानंतर महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी या अंधजन बांधवाला ताब्यात घेऊन त्याला एका खोलीत काही काळ डांबून ठेवलं होतं. विनायक सोपान ओव्हाळ या अंधजन बांधवानं याला पिंपरी चिंचवड महापालिकेनं रमाई आवास योजनेच्या लाभासाठी डावललं आहे. तसेच शहरात अतिक्रमण कारवाई दरम्यान अंधजन बांधव आणि दिव्यांग बांधवांच्या टपऱ्यांवर महापालिकेनं कारवाई केली आहे. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी सोपान ओव्हाळ आणि स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या शासकीय चार चाकी वाहनाचं काच फोडल्याचा दावा केलाय. मात्र या झालेल्या दुर्दैवी प्रकारावर पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी मौन बाळगलंय. यापुढे महापालिका दिव्यांग बांधवांना अशाच प्रकारे डावलत असेल तर आम्ही पालिका आयुक्त शेखर सिंह यांचे शासकीय वाहन पूर्णपणे जाळून टाकू आणि याला सर्वस्व आयुक्त जबाबदार राहतील, असा इशारा विनायक ओव्हाळ या दिव्यांग बांधवांना दिलाय.